Hello and welcome back to our YouTube channel. तर आज मी झाली आहे रेडी आणि जसं तुम्हाला माहिती आहे दीदीचं Dohale jewan येणार आहे. सो दोन तीन दिवसामध्ये दीदीचं Dohale jewan आहे आणि त्याची तयारी आमची सुरू झालेली होती. तुम्ही आधीच्या व्लॉग्समध्ये बघितली असेल, नसेल बघितली तर प्लेलिस्टची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, नक्की चेकआउट करा. सगळे व्लॉग्स म्हणजे चोरोटीपासून तिचे जे बाकीचे फंक्शन्स जे केलेले आहेत ते, अँड त्याच्यानंतर आज जे असणार आहे ते म्हणजे मेहंदीचं फंक्शन. येस, आज mehendi आहे दीदीची. सो बेबी शॉवरच्या फंक्शनसाठी मला दीदीसाठी खूप छान अशी mehendi काढून घ्यायची होती आणि मी विचार केला की जीच mehendi काढणार आहे ती एकदम स्पेशल असली पाहिजे, कस्टमाइज झालेली असली पाहिजे. सो म्हणून मी mehendi काढायला बोलवलं आहे आणि मी जिला बोलवलं आहे ती तीच व्यक्ती आहे जिने दादाच्या एंगेजमेंटला ऐश्वर्याची mehendi काढलेली होती. सो ती आज येणार आहे आणि मी खूप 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 खुश आहे, कारण काय त्यांच्याकडनं जी mehendi मी मागच्या वेळेला काढली त्यांचे खूप कॉम्प्लिमेंट दिलेले सगळ्यांनी आणि माझी मेहंदीसुद्धा खूप सुंदर होती. सो ह्या वेळेला सुद्धा मी तिलाच बोलवलेलं आहे घरी mehendi काढायला. सो ती लवकरच येईल आणि मग आपण तिला भेटूया. अँड आज काय काय होणार आहे, दीदी कधी येणार आहे आणि दीदीची mehendi कशी होणार आहे, सगळ्या डिटेल्स तुम्हाला इन the vlog मिळतील. So stay tune. And मी झालेली आहे रेडी. हॅलो, मस्त, तुझीच वाट बघत होते.
हाय, कशी आहे? ट्रेन लेट्स होत्या ना.
हॅलो,
हाय,
कसे आहेत तुम्ही?
कसे तुम्ही? बरे आहेत ना काकी?
हा, पण मजेत आहे. तुम्ही?
मस्त.
कधीपासून वाट बघते.
अगं ते हॉलमध्ये गेलो होतो ना, त्याच्यासाठी उशीर झाला.
हे वाले.
ये काय?
हॅलो,
हाय.
दोन मिनिटं.
हा, सो कोण किती आणलेत? खूप आणलेत ना?
खूप खूप.
मला तर खूप भरून mehendi काढायची. हा,
चालेल, नक्की.
सो हिची मेन स्पेशालिटी आहे की तिच्या म्हणजे मागच्या वेळेला जेव्हा तुम्ही दादाची एंगेजमेंट असेल तेव्हा बघितलं असेल की मेहंदीचा कलर खूप छान आलेला आणि ही जी mehendi आहे ती ऑर्गॅनिक आहे आणि ती घरी बनवते स्वतः. सो काही साईड इफेक्ट्स नाही होत त्याने,
तुला नाही, गेल्या टायमाला पण नव्हतं.
काहीच नाही, काहीच नाही. आणि कलर पण खूप छान आलेला, फुल एकदम अशी ब्लॅक झालेली.
ब्लॅक.
डार्क दिसणार आणि खाली असं लाईट लाईट दिसेल.
हम्म.
तर असं सुंदर वाटतं ते, पण त्याच्यात शेड्स थोडेसे जास्त आहेत.
काय
डिझाईन काय फायनल केली आहे?
radha krishna.
radha krishna ची थीम आहे, सो त्याप्रमाणे हां त्याप्रमाणे काढायचं आहे.
मग radha krishna काढू.
पण लेट्स एकदा दीदीला पण विचारू तिला कुठलं कन्फर्म. तिनेच मला फोटोज पाठवले जे मी तुला पाठवले ते.
हा ठीक आहे, चालेल.
सो ती एकदा आली की मग तिला कन्फर्म करू.
करतेस असं आहे तिचं, म्हणून मग मी तिचंच नाव ठेवलं.
किती वर्षाची आहे?
फाय इयर्सचीच आहे.
लहान मुलं खूप गोड असतात.
खूप खूप. आणि ते तो दोन नंबर तिचा पण मुलगा आहे ना, मग त्या दोघांचा बॉन्ड म्हणजे तुझं तर माझं पण, मग त्याचं कुठे ठेवता येत नाही. मग ती रागवते, ती बोलणारच नाही मग माझ्याशी. माझ्याशी नाही बोलायचं तुम्ही लोकांनी, तुम्ही फक्त त्याचेच लाड करता, माझे लाड नाही करत.
मी लहानपणी बोलायची माझ्या मम्मीला असं, तू मला कचऱ्याच्या डब्यातनं उचलून आणते, ते फक्त त्याचेच लाड करते, माझे लाड करत नाही.
अच्छा. आता पण त्याला स्कूलला मी सोडून आली, तू चल सोडायला मला, तर मी स्कूलला जातो, मम्मा नको मला सोडायला.
त्याची तू काय डिझाईन फायनल केली आहे?
मी तिला दाखवली आहे, माझी सिम्पलच आहे. लास्ट टाइम जशी छोटीशी काढलेली ना तशा टाईपमध्येच काढणार आहे मी, कारण का नंतर इथे बँगल्स येतील ना आणि मग मला ऑफिसला पण रोज जायचं आहे. सो एवढी mehendi काढून कुठे जाऊ.
ती मागच्या टाइम अशी रंगल्यानंतर खूप मस्त वाटत होती.
मस्त वाटत होती ना ते, तू हे काढलेले लोटस काढलेले खूप छान दिसत होते.
एलिफंट लोटस. सगळ्यांनी मला तीच रिकमेंड केलेली की मला असंच हवंय, मला असंच हवंय, ह्याचे किती होणार, तिकडनं स्क्रीनशॉट मारायचे इथे पाठवायचे, ह्याचे किती होणार.
हा. <laughs>
मग सगळ्यांनी ऑलमोस्ट एक खारघरवरनच, मग ती काढायला इथे गोवंडीला आलेली माझ्याकडे काढायला.
बापरे.
हा ती बोलते मी खारघरला राहते, पण म्हणजे मी एकीसाठी नाही एवढं अशा डिझाईनसाठी.
हा.
मग ती बोलली ठीक आहे मी गोवंडीला येते, तू काढशील का? तर म्हणली ठीक आहे चालेल, तू ये गोवंडीला मग मी काढेन. पण तिला तीच डिझाईन हवी होती सेम टू सेम. मग त्यांनी काढलेली, सुंदर वाटत होती ती, तेव्हा ट्रेंडिंग पण होती ना ती.
ती खूपच छान दिसत होती. हा.
म्हणजे कसे छोटे छोटे असे एलिमेंट्स येतील आणि मग पुढे जर हवं असेल तर radha krishna, कारण हे जेव्हा असं बॅकला येतं ना इथे radha krishna, आणि मग जेव्हा हे असं बॅकला येतं ना तेव्हा सुंदर दिसेल.
हा. पुढे राहील म्हणजे इथे radha krishna. हे वाला ना, हा हे वाला मी माझ्या लग्नाला केलेलं.
खूप सुंदर दिसते ते.
मध्ये असं ते एलिफंट होते माझे तसं वाला.
आणि हा बेबी एलिफंट, बट हे असं केलं ना खूप सुंदर दिसेल इकडनं बेल्ट एकदम.
सुंदर दिसतं. मी तुला पाठवलेले फोटोज एकदा दाखव ना, एकदा आपण त्याच्यातनं बघू.
हा मग असं घे मा पाले आणि मग
नाही तर हे ब- हे पण आहे.
असंही छान आहे.
अजून दुसरे काय ऑप्शन्स आहेत? असं काहीतरी
हा इथे जे केलंय ना त्यांनी दाखव.
असं एलिफंट वगैरे आणि
हा हे जे केलंय ना,
मग कॅट आणि बाजूला एलिफंट घेतलं तरी सुंदर दिसेल ना.
mom to be dad to be आहे स्टार्टअपला असं.
अच्छा हा हे पण चालेल, ते पण हे पण चालेल आपल्याला.
हा.
हा आणि इथे फक्त ह्याच्या जागी एक बाळ आणि एक कॅट
हा. हम्म.
म्हणजे हे बाळ असं घेतलं तरी चालेल ना आणि मग इथे कॅट घेऊ.
आणि मग चालेल चालेल. हम्म.
आणि मग हे बाकीचं तू कर ह्याच्याप्रमाणे. तर खूप साऱ्या डिस्कशन नंतर आमची डिझाईन फायनलाइज झालेली आहे. आणि जसं मी तुम्हाला आधी सुद्धा बोललेले की कस्टमाइज mehendi करून घेणार आहे, तर फुल दीदीची जी इच्छा होती त्याप्रमाणे कस्टमायझेशन त्यांना मी सांगितलंय. आणि तुम्ही वेट करा फक्त mehendi बघण्यासाठी, खूप सुंदर mehendi असणार आहे ती झाल्यानंतर जी दिसणार आहे. आणि काय आम्ही जे डिझाईन सांगितली आहे ना तीच युनिक आहे आणि दीदीला ज्या गोष्टी सगळ्यात जास्त आवडत आहेत त्या गोष्टी ती त्याच्यामध्ये असणार आहेत. सो let see कशी असणार आहे mehendi ते. आणि इथे बघू शकता दोघांनी पण दोन्ही हात घेतल्यात आणि सुरू झाल्या त्या दोघी.
आणि कसलं प्रिसिशन आहे, ते पूर्ण मेजरमेंट करून करतात.
<laughs> तुझं रिक्वायरमेंट सांगितली ना तू, तुला काय काय पाहिजे ते.
माझी रिक्वायरमेंट सांगितली आहे मी.
तर दीदीची झाल्यानंतर मग मी पण बसेल काढायला. माझी तशी लगेच काढ अशी.
तुझी ठरवली का तू काय काढायची ते?
हा, मी तिला पाठवलेली आधीच, ती मला बोललेली की मला पाठवून ठेव, म्हणजे कसं तिला रेडी असेल ती, तिला काय काढायचंय माहिती आहे.
हा.
लास्ट टाइम पण आपण बघितलं होतं ना, खूप फास्ट फट.
खूप फास्ट करता म्हणून मी ह्यावेळेस बोलली ना तुला, मी ह्यांनाच हे केलं का, कारण काय लास्ट टाइम सुद्धा खूप फास्ट केलेली आणि आता दीदी प्रेग्नंट आहे म्हटल्यावर तिला जास्त वेळ बसता नाही येणार, सो त्या फास्ट फास्ट काढून देतील.
हम्म.
हे बघा, स्वतःला खायचंय म्हणून सगळ्यांसाठी चॉकलेट घेऊन आलाय.
मला नाही खायचं, नाही खायचं.
<laughs>
हे तुमच्यासाठी Almond healthy healthy chocolates.
कसलं चॉकलेट आहे?
ठीक आहे, तू पण खा.
तर मला तर भरवावं लागेल.
चल भरवतो मी. ठीक आहे, तुला मी भरवतो, तू पण खा. घे.
मला पण भरवणार ना?
नाही नाही, घ्या आधी घ्या ना.
नको.
बघ तिने भरवलं.
ठीक आहे.
तर मस्त आहे.
हम्म.
छान आहे ना?
हम्म.
तू खा.
नको नको नको.
खा रे खा रे. कस्टमायझेशन पाहिजे नव्हतं ते म्हणजे आमचा बिंगो, तिला मेहंदीच्या म्हणजे मेहंदीवरती पाहिजे नव्हता ना.
हम्म.
कसं वाटतं दीदी?
मस्त, खूप छान काढलंय.
एक्झॅक्ट तसाच्या तसाच काढलाय,
हम्म.
खूपच छान काढलाय.
हा. बिंगो पाहिजे ना कुठेतरी.
आणि आणि इथे जान्हवीचं खूप छान आलाय.
सगळे ॲनिमल्स आणि तुम्हाला बिंगोच जमणार. खूप सुंदर काढलं.
एकदम पॉइंट टू पॉइंट मेजरमेंट आणि एकदम प्रिसिशन आहे.
हां,
एवढं आपण इंजिनिअरिंग ड्रॉइंग मध्ये केलं असतं तर काय झालं असतं?
ॲक्च्युली.
बिंगो कसला भारी काढलाय पण.
आणि मनस्वीनी ऑलमोस्ट म्हणजे आता ती बसून झाला असेल ना ग दीदी, अर्धा तासच झाला असेल ना, अर्धा पाऊण तास
झाला नाही, कमी ग.
कमीच नाही नसेल ना.
कमीच ना. त्याच्यामध्ये पण त्यांनी दोन हात कव्हर केलेत आणि जे फिगर मेन जी त्यांची स्पेशालिटी आहे ते खूप मस्त काढलेत, खूप म्हणजे खूपच मस्त काढले, मला खूप जास्त आवडले ते. बिंगो काढलेला आहे तर सेम दुसऱ्या हातावरती एक छोटूसा बाबू पण काढणार आहे.
मस्त केलं. हम्म.
मनस्वी किती वर्ष लागली शिकायला ते?
मी सहा वर्ष झाली मला.
बापरे. आणि तू?
सहा वर्षापासून काढते म्हणजे.
मी दोन वर्ष झाली.
सहा वर्ष, दोन वर्षापासून mehendi काढताय. एक्सपिरियन्स लोक आहेत एकदम. अर्धी mehendi झाली आणि नेक्स्ट आता ती काढायला घेते ते म्हणजे radha krishna. आणि जी आमची बेबी शॉवरची थीम आहे, है ना दीदी?
हम्म.
मेन आमची बेबी शॉवरची जी थीम आहे ती radha krishnaचीच आहे, म्हणून radha krishna पाहिजे नव्हते. सो एक्झॅक्ट फोटोमध्ये जसे आहे तसे ती काढेल, मला माहिती आहे, कारण का माऊ तर एकदम सेम काढली आहे.
सेम काढले.
जान्हवीचं काय चाललंय? होईल लवकर तुझी mehendi, नाही वेळ लागणार. एवढं झालं की मग जेवून घेऊ.
हम्म.
हा
गारगार वाटते की झोप येते.
<laughs> झोपून जा. ऐश्वर्या झोपून गेलेली.
ऐश्वर्या तिथे झोपलेली.
हा.
हा दीदी एवढ्या वेळा व्हिडिओ काढले, हे काढलं, पण तुला विचारलं नाही तुला कसं वाटतंय, बाळ काय काय करतंय?
कसं वाटतंय? बाळाची ऍक्टिव्हिटी तर आता चालू झाली आहे.
<laughs>
मध्येच लात मारतो, गोल गोल फिरतो. मेन तर पूजेच्या दिवशी खूप गोल गोल फिरत होतो.
आता जास्त त्रास द्यायला लागलाय.
हा, रात्रीच जास्त, दिवसभर काय वाटत नाही. जेव्हा शांत अशी झोपली की तेव्हा चालू होतं. इतकं छान थंड थंड वाटतं ना, झोपून
काय फेस सुंदर काढला तिने.
ये आर्ट है और ये आर्टिस्ट है
<laughs>
और हम सिर्फ बैठे बैठे हैं.
मस्त काढली आहे, खूपच छान.
मस्त झालं ना? क्यूट दिसतात ती खेळणी पण.
<laughs> खूप छान दिसते जान्हवी, गुड वर्क.
Thank you.
<laughs>
इकडे राधा तर किती सुंदर झाली आहे.
बनली पूर्ण,
हम्म.
एकदम हुबेहूब दिसते माहितीये.
हम्म.
तिला मानावं लागेल म्हणजे पूर्ण व्यवस्थित काढलं. मला पण शिकवा ग पोरीनो.
आमच्यापेक्षा तर सुंदर तुम्ही करता.
नाही गं बाई, हे नाही जमत का पण.
मस्त आहे. प्रत्येकाचं आर्ट वेगळं वेगळं. हे हे
हो.
वेगळं असतं.
आर्ट मस्त आहे, खूप छान.
खूप छान काढलं, मस्तच काढलं. हम्म. बिंगो बिंगो बिंगो. मॉडेल असं खूप मस्त मजा दिसते.
चला जेवून घेऊया आपण.
हम्म.
हा.
नाही, आता हे पाचच खाली आणि मग साईडने वाढवायचं.
आता हे पाच आणि साईडने वाढवायचं.
ही छान वाटते. खूप सुंदर वाटतंय बापरे.
खूप गोड दिसतंय.
जास्त मोठं करून पण फायदा नाही, बाळ छोटं राहील. आता माझ्या सूर्याला एक ब्लँकेट करायचं मोठं. काय झालं माहिती का परवा, असं सगळेजण म्हणायला लागले तू ऑर्डर घे ऑर्डर घे. हा काय म्हटलं माहिती का, तू ऑर्डर घेऊ नको, माझ्यासाठी एक ब्लँकेट कर, बस झाला तुझी ऑर्डर.
आवडतंय का जेवण?
खूप सुंदर आहे. ही कढी आहे ना दीदी?
हा, कढी आणि खीर आहे, बासुंदी. आवडते तुला?
मी तर कढी कधी अशी घरी पियत नाही, पण काकींच्या हातची पिते. गेल्या टायमाला पण मी पियालेली.
मागच्या कधी केलेली आईनी?
हो.
ऐश्वर्या आली होती ना त्यावेळेस.
हा हा.
हा बरोबर. पोटभर जेवा.
असं कोणी काढताना जर झोपलं तर मग हात वगैरे हलत असेल ना? नाही हलत?
फक्त म्हणजे कसं एकदम गाढ झोपलं ना, मग असं दचकल्या जातं ना, तसं ते हलतं.
हम्म.
नाही नाही, आपले असं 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 होतात.
होतात ना?
हा, म्हणजे ते दचकल्यासारखं.
छान काढतात.
हम्म.
त्या हातावरती राधा काढलेली, ह्या हातावरती krishna काढलाय.
krishna काढलाय.
एक्झॅक्ट फेस आलाय दीदी, एक्झॅक्ट फेस.
मी अजून ते बघितलं नाही, पण ते बाबूपर्यंत दिसते ते कसलं गोड आलंय ते पण.
मस्त काढलंय.
आणि इथे जान्हवीने हे छोटेसे कपडे काढलेत, पाळणा, बॉटल, सॉक्स, खूपच सुंदर दिसतंय.
खूप सुंदर आर्ट आहे, खरंच कला आहे, मानायला पाहिजे.
<laughs> तर फायनली दीदीची mehendi काढून झालेली आहे आणि जसं मी बोलले की कस्टमायझेशन केलं आहे, तर इथे बिंगो काढला आहे, इथे एक छोटासा बाबू काढलेला आहे, dad to be mom to be लिहिलं आहे. आणि इथे मेन म्हणजे जी आमची radha krishnaची थीम होती त्यानुसार krishna आणि राधा काढले आणि हुबेहूब जसे फोटोमध्ये होते सेम तसेच काढलेले आहेत.
radha krishna.
सो आवडली दीदी mehendi?
हो, खूप मस्त. radha krishna एकदम असे रिअलिस्टिक वाटतात.
<laughs>
आणि मागे पण खूप छान काढली आहे.
मागे सुद्धा
मागे मान आणि पाय.
आणि बाकी असे बाळाचे खेळणे, कपडे ते सगळं काढलेलं आहे.
हा,
सो खूप म्हणजे खूपच सुंदर दिसते. एफर्ट आहे आणि खूप लवकर काढली ना
मस्त आहे. खूप पटकन काढली. मला असं वाटलं मला एवढ्या वेळ बसवला जाणार नाही, पण खूप पटकन काढली त्यांनी, एकदम स्पीड मध्ये काम झालंय.
खूप. सो जान्हवी आणि मनस्वीने mehendi काढली आहे, खूप सुंदर झाली आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर झाली आहे.
Thank you.
सो आता माझी स्टार्ट करूया. <laughs>
छान केलं मेहनत म्हणजे खरंच आहे, कौतुक करण्यासारखे आहेत पोरी, खूप सुंदर.
खूप मस्त काढली.
तुम्ही संधी देतात तीच खूप महत्वाची आहे.
दीदी ये देखो, मस्त ना.
दीदी आता हे
मी बसू आता?
बस.
चल.
त्यांना थोडं पाणी, चहा
थोडं पाणी
नाही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही,
पाणी.
थोडं पाच मिनिटं बसा ना रे.
काही नको.
बोलतात आज मी फक्त मेहंदीच काढणार आहे.
मग ते बसलं ना का मग कंटाळा येतो, मग नंतर मग काही सुचत नाही.
मस्त काढलंय ना?
हो.
अजून इथली बाकी आहे. तर आता इथे ह्याच्यावरती आत्या लिहिलंय आणि ह्याच्यावरती मी लिहिणार घेणार आहे मामी. आणि एका व्हिडिओ खाली तुम्ही क्वेश कमेंटमध्ये विचारलेलं की आत्या आणि मामी कसं काय बोलते तू, दोन्ही कसे काय होणार आहे. सो सूरजची बायको म्हणून सूरज मामा तर मी मामी होणार आहे. आणि जसं तुम्ही बघितलं असेल तर रक्षाबंधन म्हणजे लास्ट दोन रक्षाबंधन झाले मी जिजूंना राखी बांधतेय. सो मी त्यांना भाऊ मानले, त्यांना बहीण नाहीये म्हणून. सो त्यांची मी बहीण आहे म्हणून मी आत्या सुद्धा होणार आहे आणि सूरजची बायको आहे म्हणून मी मामी सुद्धा होणार आहे. सो माझ्याकडे दोन दोन रिझन आहेत <laughs> mehendi काढायचे.
सेवा चालू आहे.
हे लाड असतात, लाड.
सेवा.
लाडे लाडे लाड.
हा आजी, आजीची सेवा चालू आहे.
आजी म्हणतोय.
एवढी एवढी खातिरदारी माझ्या लग्नाच्या वेळेस पण नव्हती जेवढी आता चालू आहे.
आता दोघं हात अडकलेत ना तुझे.
लग्नाच्या वेळेस माहिती आहे का, एका हातात लावून वर खाली पळत होती मी, ते राहिलं ते राहिलं, इकडे बघ तिकडे बघ. आता दुसरं दुसरे आता दोघं हात धरून बसली आहे.
तर खूप सुंदर अशी mehendi माझी काढून झालेली आहे आणि आत्या आत्या आणि मामी दोन्ही सुद्धा लिहिले आणि इथे एलिफंट सुद्धा काढलेले आहे. सो खूपच सुंदर दिसते. मला अशी मिनिमल मेहंदीच काढायला आवडते आणि खूप छान अशी मिनिमल mehendi तिने मला काढून दिली आहे. सो मला तर खूप जास्त आवडली. आईंना सुद्धा खूप छान mehendi काढून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये पण कस्टमायझेशन, मी खूप वेळा बोलते कस्टमायझेशन कारण का मी ॲक्च्युअलमध्ये करून घेतलं आहे. तर आजी लिहिलेलं आहे आणि इथे छोटीशी पावलं सुद्धा काढली आहे.
काढले.
छोटीशी mehendi पाहिजे नव्हती नाही,
हो हो, छोटीशीच पाहिजे होती, तिने खूप छान काढली. आजी नाव, ते छोटे छोटे पावलं, आता आमच्या घरात येणारे लहान बाळ, त्याच्यामध्ये खूप छान वाटतंय. Thank you.
Welcome.
आहे पण त्यांची मेहनत आहे आणि खूप बिचाऱ्या म्हणजे प्रेमाने इतकं, हा प्रेमाने मन लावून काढतात.
मन लावून काढतात.
का छान स्वभाव, इतकी समजदार, आवाज नाही तिचा. एवढ्या तेवढ्या तिघांच्या हातावर mehendi काढली, कंटिन्यू बसून होती, पण एक शब्दही बोलत नाही की असं की तसं, हात पाय वाकडे नाही काही. आम्हीच कंटाळतोय पण ती नाही कंटाळते. एवढी एवढी सुंदर mehendi काढली तिने. Thank you बेटा.
Thank you.
हिला पण.
अरे ये बेटा, thank you. ती माझ्यासारखी लाजते कॅमेऱ्याला.
तिची mehendi तुम्ही बघितली असेल व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये radha krishna काढलेले आहे, त्याच्यानंतर बाबू काढलेला आहे आणि मेन म्हणजे आमचा बिंगो जो आमच्या घरामध्ये सगळ्यांना ज्याच्यावरती खूप जास्त प्रेम होतं आणि तो तू तिला काढून दिला, म्हणजे त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाही असू शकत आमच्यासाठी. दोन मी सिलेक्ट केल्या, त्यातली मागच्या वेळेला एक काढून दिली आणि या वेळेला ही अशी वाली एलिफंटवाली काढून दिली आणि जे की खूप सुंदर आहे. आणि आत्तापासूनच त्याचा कलर एवढा छान यायला लागलाय की त्याच्यानंतर मला माहिती आहे, मला मी तिच्याकडनं आधी सुद्धा काढले, सो मला माहिती आहे ही खूप छान रंगणार आहे ते. आणि इतक्या पेशंटली आणि इतक्या छान mehendi, इतक्या छान डिझाईन्स आणि खूप कमी वेळामध्ये तिने काढली. तिचं जे इंस्टाग्राम पेज आहे ते आहे देवांशी जाट आणि जान्हवीने मला इतकी सुंदर, जान्हवी आणि मनस्वीनी, मनस्वीला व्हिडिओमध्ये यायचं नाहीये, <laughs> ती लाजतीये, सो तिने दोघींनी मिळून एवढी छान mehendi काढून दिली आहे.
दिलेले आहे.
मला काढली आहे, आईंना काढली आहे, दीदीला सुद्धा काढलेली आहे. जर कधी काही फंक्शन असेल तर नक्की तिला कॉन्टॅक्ट करा. ती all the way from Bandra आली आहे खारघरला mehendi काढण्यासाठी आणि खरंच खूप सुंदर mehendi काढलेली आहे. मी तुम्हाला हायली रेकमेंड करेल की तुमच्याकडे जर फंक्शन असेल ना तर नक्की तिला बोलवा. सगळ्या ज्या डिटेल्स असतील त्या मी इंस्टाग्रामच्या तिच्या स्क्रीनवरती मेन्शन करेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल आणि इंस्टाग्रामवरती पण आपले रील्स येतील, सो ते सुद्धा बघा. तिच्यासोबत किती छान छान mehendi काढलेली आहे ते. आणि व्हिडिओच्या एंडमध्ये मी सगळे फोटोज, जेवढे मी mehendi काढले तेवढे सगळ्याचे फोटोज टाकणार आहे, सो नक्की चेकआउट करा. आणि पुढच्या वेळेला जेव्हा तुम्ही तिला बोलवाल तेव्हा माझ्यासारखी अशी वाली mehendi काढून घ्या.
Design customise.
फक्त छान मेहंदीच नाही काढत ती, तर ती क्लासेस सुद्धा घेते मेहंदीचे. सो तुम्हाला जर अशी छान अशी mehendi शिकायची असेल, फिगर्स शिकायचे असतील, तुमच्या क्लासेसमध्ये ते लोक कोन कसे बनवायचे, ते mehendi कशी काढायची, त्याच्यानंतर त्याला कुठलं ऑइल लावायचं किंवा रंगण्यासाठी अजून काय करू शकता तुम्ही, सगळ्या गोष्टीचं नॉलेज देतात. सो तिचे क्लासेस सुद्धा आहेत जे की बँड्रामध्येच आहेत ना.
बांद्रामध्ये.
सो जर तुम्हाला लावायचे असतील, तुम्हाला सुद्धा तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा शिकायची इच्छा असेल तर त्यासाठी पण तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. तर तिच्या इंस्टाग्राम पेजवरती तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. ऑर एल्स मी तिचा एक कार्ड आहे जे तिचं व्हिजिटिंग कार्ड आहे, त्याचा पण photo at the end of the vlog टाकेल. सो त्याच्यावरून तुम्ही तिला कॉन्टॅक्ट करू शकता. सो सगळ्या डिटेल्स मी देईलच तुम्हाला, तर नक्की कॉन्टॅक्ट करा.
Thank you.
तुला कसं वाटलं?
खूप मस्त वाटलं आणि तू परत एकदा संधी दिली तर मला अजून खूप चांगलं वाटलं.
<laughs> मला खूप छान वाटलं की तू माझ्या बोलण्यावरून आलीस.
<laughs> Welcome.
Thank you.
<laughs>
आमची mehendi वगैरे काढून झाली आणि त्याच्यानंतर बरीच कामं होती. काढून गेल्यानंतर आमच्या तिघींच्या ज्या मेहंदीचं जे ड्रायवालं ते ब्लॅक ब्लॅक कलरचं होतं ते सगळीकडे घरभर पसरलेलं होतं. सो सगळं झाडून काढ सांगितलं होतं की तू किती पण काम केलंस, काही केलंस तरी मेक शुअर कर की पाण्यात हात नाही टाकणार आहेस. सो मी नाही टाकलेत. आणि ही वाली जी स्टेन आहे माझा, हा ऑलमोस्ट चार पाच तासाचा स्टेन आहे, म्हणजे चार तर हा अजून उद्या केवढा रंगतोय ते कळेल. हा तर लगेचच रंगला आहे एवढा. आणि सूरज म्हणतोय की हा एवढा रंगलाय का, कारण काय सूरजच्या प्रेमामुळे, तिच्या मेहंदीमुळे नाही, सूरजच्या प्रेमामुळे.
प्रेमामुळे. येस. खरी गोष्ट आहे ती. अँड त्याच्यानंतर जसं तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये, आम्ही डान्स प्रॅक्टिस केली.
<laughs>
भलेही मी जास्त व्यवस्थित डान्स नाही केला आहे, I know, please जसं पण असेल ॲक्सेप्ट करा मला, कारण की नाही जेवढं येतं मी प्रयत्न केला फक्त त्या बाळाच्या येण्याच्या एक्साइटमेंटमुळे. अँड
कसं करणं महत्वाचं नाहीये, डान्स करणं महत्वाचं आहे आणि परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न करणं महत्वाचं आहे.
प्रयत्न. हां.
कसं एक्झॅक्ट असेल तिथे काय डान्स शो नाही आपल्याला करायचा आहे, फक्त आपल्याला आपल्या खुशीसाठी करायचं आहे, दीदीच्या खुशीसाठी करायचं आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल की दीदी खूप खुश होती, तिची mehendi तिला एवढी आवडली आणि मेन म्हणजे तिला ज्या ज्या गोष्टी पाहिजे नव्हत्या त्या त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आम्ही करायचा प्रयत्न केला. आणि जान्हवीनी आणि मनस्वीनी इतकी सुंदर mehendi काढली होती. So thank you so much. मी खूप वेळा त्यांना thank you बोलले, मी आता परत सुद्धा व्हिडिओ थ्रू पण thank you बोलते तुम्हाला की तुम्ही आलात आणि तिचा स्पेशल डे अजून स्पेशल बनवण्यासाठी मदत केली. सोबतच माझी पण mehendi काढली आणि ती पण खूप सुंदर आहे. तर तुम्हाला सुद्धा mehendi काढायची असेल तर नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा. आणि जसं मी बोलले होते की मला दीदीसाठी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, जसं मी माझ्या वहिनीसाठी बऱ्याच गोष्टी केल्या होत्या जेव्हा तिची एंगेजमेंट होती तेव्हा एक्साइटमेंटमध्ये माझ्या प्रेमामुळे, सो त्याप्रमाणे मला माझ्या नंदेसाठी सुद्धा, माझ्या बहिणीसाठी सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि मी मेक शुअर करणार आहे की जेवढं माझ्याकडनं होऊ शकेल मी तेवढं सगळ्या तिच्या हाऊस, हा आम्ही दोघं पण तिच्या हाऊस सगळ्या पूर्ण करू.
आम्ही आम्ही दोघं पण प्रयत्न करू. अशा प्रकारे आजचा ब्लॉग आम्ही इथेच संपवतो.
भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Till then, bye, good night and keep smiling.
Bye, good night and keep smiling.